सुस्वागतम. टीव्ही बुलंद सेनेत आपलं स्वागत आहे. आवाज स्वराज्याचा.
हॅलो मुंबई, रात्रीचे साडे अकरा वाजलेत, सात ऑगस्ट दोन हजार चोवीस.
देवगाव फाटा ते मालेगाव चौफुलीपर्यंत जे आहे तर डांबरीकरण हे रोड मंजूर झालं होतं. याचं डांबरीकरणचं काम पूर्ण झालेलं असून उर्वरित एक किलोमीटरचं जे आहे तर सिमेंट कॉन्क्रीट सिमेंट रस्त्याचं एस्टिमेट होतं, पण त्याप्रमाणे देवगाव तालुका बदनापूर जिल्हा जालना येथील जे आहे ते एक किलोमीटर रोड या ठेकेदारांनी अभियंत्याच्या संयुक्तपणे पैसे उचलून हे काम अधुरं ठेवलेलं आहे. तर जनतेला याच्यातून अत्यंत त्रास होत आहे, कारण दोन्ही बाजूनं जे आहे तर इथं लोक राहतात आणि दोन्ही बाजूला घरंसुद्धा आहे. त्या असताना सुद्धा मध्ये वस्तीच्या मध्येतून हे रोड जाणार कुसलीपर्यंत, तर ह्या रोडाचा आणि डेंग्यूचा त्याचा आजार असताना सुद्धा पण शासन याच्यावर लक्ष देत नाही. आणि हे जवळपास प्रत्येक घरामध्ये दोन दोन तीन तीन पेशंट या दुर्गंधीमुळे झालेले आहे. तरी पण शासनाने याच्यावर लक्ष देऊन याचे जे ज्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतले ते ठेकेदार व अभियंता यांना आणून तत्काळ या रोडाचे काम मंजूर करावे. नसतात पाक आम्ही गावकरी जे आहे तर उपोषणाला बसणार आहोत आणि याचा एस्टिमेटसुद्धा मागणार आहोत. कारण कॉन्क्रीट रोड हा का झालेला नाही याची आम्हाला अभियंतांना व ठेकेदारांनी जे याचं जे आम्हाला हे द्यायला पाहिजे, अहवाल द्यायला पाहिजे का बा हा रोड होतो का का होत नाही, का याला पैसे कमी दिले तर शासनाने का का याचा आम्हाला काही निष्पन्न झालेलं नाही आहे. जवळपास आम्ही.